महाराष्ट्राच्या सत्ता स्थापनेनंतर महायुतीतील मंत्रिमंडळ विस्तार आणि खातेवाटप तणाव वाढत असल्याचे चित्र दिसत आहे. राज्याचे एकविसावे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी शपथ घेतली, तर एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची जबाबदारी स्वीकारली. मात्र गृह मंत्रालयासारख्या महत्त्वाच्या खात्यावरून शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्यात स्पर्धा सुरू आहे. सध्या गृह मंत्रालयाचा वाद हा या संघर्षाचा केंद्रबिंदू आहे. गृह मंत्रालय जे आतापर्यंत देवेंद्र फडणवीस यांच्याकडे होते, त्यासाठी आता शिंदे गट आणि अजित पवार गट यांच्यात चढाओढ सुरू आहे. शिंदे गटाचे नेते म्हणून गुलाबराव पाटील यांनी त्यांच्या गटाला केवळ उपमुख्यमंत्रीपद मिळाल्याचे असून ते पुरेसे नाही, आता गृह मंत्रालयासारखे मोठे खाते असणे आवश्यक असल्याचे जाहीरपणे सांगितलं. यावरती राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अमोल मिटकरी यांनी गुलाबराव पाटील यांच्यावरती टीका करत गुलाबरावांनी गुलाबासारखे जगावे, जुलाबराव बनू नये असा उपरोधिक टोला लगावला. तसेच शिवसेनेच्या नेत्यांनी मंत्रिपद मिळवण्यासाठी काळजीपूर्वक पावले उचलावीत असा सल्लाही दिला. एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्रीपद स्वीकारले असले तरी त्यांच्या गटाने मंत्रिमंडळाच्या मोठ्या अपेक्षा व्यक्त केलेल्या आहेत. मंत्रिमंडळातील खात्यांचे विभाजन आणि मंत्रिपदाच्या वाटपावर अद्याप महत्त्वाचा निर्णय झालेला नाही. या मतभेदामुळे सरकार स्थापन होण्यास विलंब झाल्याचे मानले जात आहे. खाते वाटपात मुंबईतील बैठकीत एकमत न झाल्यास हा मुद्दा दिल्लीतल्या महायुतीतील वरिष्ठ नेत्यांसमोर ठेवला जाण्याची शक्यता आहे. केंद्रीय नेतृत्वाकडून तणाव सोडवण्याचा प्रयत्न होऊ शकतो. महायुतीतील मोठ्या प्रमाणावर खातेवाटपाच्या मागण्या समोर आलेल्या आहेत. प्रत्येक घटक पक्षाला महत्त्वाच्या खात्यांची अपेक्षा आहे. मात्र खातेवाटप करताना महायुतीतील एकात्मतेला धक्का लागू न देणे आणि योग्य तो तोडगा काढणे ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर राजकीय संतुलन साधण्यासाठी मोठी जबाबदारी आहे. सत्ता स्थापनेपासून सुरू झालेल्या या संघर्षामुळे महायुतीतील तणाव हे स्पष्ट झालेले आहे. जर वेळेत निर्णय झाला नाही तर महायुतीतील हा तणाव भविष्यात आणखी गडद होण्याची शक्यता आहे. सरकारने तातडीने तोडगा काढत जनतेच्या अपेक्षा पूर्ण करण्यावरती लक्ष केंद्रित करणे हे सध्या गरजेचे आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि ट्रेंडी गप्पा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.